वाल्मिक कराड हा संतोष देशमुखांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार. आरोपपत्रात स्पष्ट उल्लेख. मारहाणीचा पुरावा असणारा व्हिडिओही सीआयडीच्या हाती. शेअर मार्केटमध्ये कंगाल तरुणाची स्वतःला जाळून आत्महत्या. नाशिकच्या सातपूरमधली धक्कादायक घटना. एसटीने प्रवास करणाऱ्या वीस लाख महिला प्रवाशांची सुरक्षा वाऱ्यावरच. लाडक्या बहिणींसाठी महिला सुरक्षा कवच नसल्याचं उघड. सामचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं भवितव्य आज ठरणार. दोन वर्षांच्या शिक्षेप्रकरणी जिल्हा सत्र न्यायालय आज देणार अंतिम निर्णय. परप्रांतीयांनी पीएम किसान योजनेचे पैसे ओरबाडले. नाशिकच्या कळवणमधील धक्कादायक प्रकार. राज्यभरात केंद्रीय पद्धतीनं अकरावीचे प्रवेश. शालेय शिक्षण विभागाचा निर्णय. संस्था चालकांच्या मनमानी कारभाराला बसणार चाप.